कोरोना महामारी संपून जगातील जनजीवन पूर्वपदावर आलेलं आहे. अशातच आता पुन्हा एकदा सामान्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. कोरोनाचा सब व्हेरियंट असलेल्या जे एन वनचा महाराष्ट्रात शिरकाव झाल्याने आरोग्य खात्याने अलर्ट जारी केला आहे. नव्याने कोरोना प्रादुर्भावाची चाहूल लागताच केंद्रातील मोदी सरकारनेही राज्यांना सूचना जारी केल्यात. महाराष्ट्रात कोरोनाचा नवा व्हेरियंटचा रुग्ण नेमका कुठे सापडला? कोरोना रुग्णांमध्ये वाढ झाल्यास राज्यात मास्क सक्ती होणार का? नवा विषाणू भारतात कसा आला आणि तो किती घातक ठरू शकतो? या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटांत जाणून घेऊया. नमस्कार, मी AtikShaikh आणि तुम्ही पाहताय मुंबई तक. कोरोनाचा सब व्हेरियंट जे एन वन बाधित रुग्ण महाराष्ट्रात कुठे आढळला हे जाणून घेण्यापूर्वी तो भारतात कसा आला हे समजून घ्यावं लागेल. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सिंगापूरमध्ये सब व्हेरियंट जे एन वनचा रुग्ण आढळून आला होता. त्यामुळं तेथील सरकार अलर्टवर आलेलं असतानाच भारतातील केरळात कोरोनाचा सब व्हेरियंटने धुमाकूळ घातला. झपाट्याने रुग्णसंख्या वाढत असल्याने केरळ सरकारने तातडीने मास्क सक्ती लागू केली. कोविड चाचण्या वाढवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला. सिंगापूर आणि केरळातील स्थितीवर चर्चा होत असतानाच आता सब व्हेरियंट जे एन वनने मुंबईजवळील सिंधुदुर्गात धुमाकूळ घातलाय. सिंधुदुर्गातील एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीला कोरोनाच्या नव्या सब व्हेरियंटची लागण झाली असून त्याच्यावर उपचार पूर्ण करण्यात आल्याची माहिती आहे. कोरोना बाधित रुग्ण हा पूर्णपणे बरा झाला असून त्याला डिस्चार्ज देण्यात आल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीपाद पाटील यांनी मुंबई तकशी बोलताना दिली. संबंधित व्यक्ती रुटीन चेकअप करण्यासाठी गोव्यात गेला होता. त्यावेळी त्याला सब व्हेरियंट जे एन वनची लागण झाल्याचं निदर्शनास आल्याचंही पाटील यांनी सांगितलं. महाराष्ट्रापूर्वी गोव्यात कोरोनाचे रुग्ण आढळत असल्याने संबंधित व्यक्तीला गोव्यातूनच संसर्ग झाल्याचं सांगण्यात आलंय. मुंबईच्या शेजारीच असलेल्या कोकणात नव्या व्हेरियंटचे रुग्ण आढळल्याने राज्यात खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कोरोना वाढीचा धोका लक्षात घेता दक्षता घेण्याच्या सूचना आरोग्य विभागाकडून करण्यात आल्या आहेत. कोरोना रुग्णांची वाढ होण्याची शक्यता असल्याने चाचण्या वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सरकारकडून तातडीने आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेण्यात आल्याचीही माहिती आहे. केरळसह गोवा आणि कोकणात सब व्हेरियंट जे एन वनचा रुग्ण आढळताच केंद्रातील मोदी सरकारनेही राज्यांना गाईडलाईन जारी केल्यात. रुग्ण सापडत असलेल्या राज्यांमध्ये केंद्राचं लक्ष असून संक्रमित रुग्णांची जिनोम सिक्वेन्सिंग करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. केरळच्या सीमावर्ती भागामधील वाहतुकीवर विशेष लक्ष देण्यात आल्याचं समजतं. कोरोनाचा हा नवा उपप्रकार भारतात कसा आला आणि सरकारने त्यावर काय तयारी सुरू केली हे आपण पाहिलं. परंतु आता कोरोनाचा सब व्हेरियंट जे एन वन किती घातक ठरू शकतो हे समजून घेऊयात. ज्या लोकांना हार्ट अटॅक, मधुमेह, किडनी रोग किंवा ताप, सर्दी, खोकला तसेच श्वसनासंबंधित आजार आहेत अशा लोकांना कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा सर्वाधिक धोका असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय वयोवृद्ध लोकांना यापासून अधिकची काळजी घ्यावी लागणार आहे. महाराष्ट्रात बुधवारी कोरोना विषाणूचे चौदा रुग्ण आढळले आहेत. यापैकी सक्रिय रुग्णांची संख्या पंचेचाळीस वर पोहोचली आहे. जानेवारीपासून तब्बल एकशे चौतीस लोकांचा महाराष्ट्रात कोरोनामुळे मृत्यू झाल्याची माहिती आहे.
नव्या व्हेरियंटची एंट्री झाल्याने चाचण्या वाढवण्याच्या सूचना करण्यात आल्या असून अनेक जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल सुरू करण्यात आलेत. रुग्णालयांमधील उपलब्ध खाटा, ऑक्सिजनचा साठा, I C U, औषध साठा, मनुष्यबळ आणि इतर सुविधांचा सरकारकडून आढावा घेण्यात येतोय. त्यामुळे आता नागरिकांना गरजेच्या ठिकाणी मास्क वापरणे, आवश्यकतेनुसार हात धुणे आणि कोरोना गाईडलाईन्स वापरण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.